विभागाच्या वतीनं शब्द सुमनाने हार्दिक स्वागत. मित्र हो, आपल्या सर्वांच्या मार्गदर्शक मॅम यांच्या खास मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील चार तालुक्यातील या ठिकाणी शिक्षण विभागाचं सहविचार सभा आयोजित करण्यात आलेली आहे. मित्र हो, आज योगायोग म्हणजे वंदनीय सर्व शिक्षकांना खऱ्या अर्थानं प्रेरणा देण्यासाठी असा हा दिवस निवडला. मित्र हो, चला तर मग आपण या शानदार सोहळ्याची सुरुवात आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका आणि आपल्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय आयुषी सिंग यांना नम्र विनंती की आपण आपल्या पुतळा रूपानं मार्गदर्शक लाभला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्याकरता आमच्या जिल्हा परिषदेचे आमचे मार्गदर्शक आणि सन्माननीय शिक्षणाधिकारी साहेब पवार साहेबांना माझी विनंती असेल की सर आपण या ठिकाणी प्रास्ताविक करावं.
प्रेरणेने आयोजित केलेला आहे असे आपल्या आदरणीय सीईओ मॅडम, डायटचे प्राचार्य चौरे साहेब, चापले साहेब, माझे सहकारी माध्यमिकचे शिक्षणाधिकारी माननीय भुसे साहेब, बीडीओ साहेब आणि सर्व माझे गट शिक्षणाधिकारी सहकारी, विस्तार अधिकारी आणि आपण जमले सर्व केंद्र प्रमुख. आता उद्या आणि आपण पुढचं शैक्षणिक सत्र साधारणतः जुलैमध्ये आपलं चालू होत आहे, चोवीस पंचवीस. आज आपण यासाठी इथं जमलो आहोत की आपण काय प्रत्येकाच्या व्यक्तीविषयी आढावा वगैरे घेऊन आपण काही असा टेन्शनचा विषय काय नाही, त्यामुळे पहिले रिलॅक्स व्हा. कारण आपणाला काय करायचं आहे, बैठक याच्यासाठी मॅडमच्या मार्गदर्शनाने आपण आयोजित केलेले आहे की आपल्याला पुढच्या वर्षात, आगामी वर्षात आपणाला गुणवत्तेच्या संदर्भानं, पटसंख्या वाढवण्याच्या संदर्भानं काय करता येईल, म्हणजे दरवर्षीच आपण ही प्रक्रिया करत असतो, नाही असं नाही, पण याच्यापेक्षा सुधारणा करून आपल्याला आणखी काय करता येईल, मग याच्यामध्ये आपले विचाराचे देवाणघेवाण होईल, याच्यामध्ये आपले काही शिक्षक ऍक्टिव्ह आपल्याला प्रगती साध्य करण्यासाठी आपण ही सहविचार सभा थोडक्यात आयोजित केलेली आहे. तर प्रायोरिटीनं काय आता आपला मेळावा, शाळा पूर्व तयारीचा मेळावा आपण घेतलेला आहे.
तर त्यामध्ये जी पहिलीच्या वर्गासाठी पात्र विद्यार्थी आहेत, आपलं प- पहिली ऍक्शन किंवा पहिलं आपलं प्राधान्य यायला राहील की ते मुलं जास्तीत जास्त ऍडमिशन आपल्याकडे कसे घेतील, हा प्रायोरिटीचा पहिला प्राधान्याचा विषय तुमचा आहे. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे ही मुलं आपल्याकडे टिकली पाहिजे, त्यांची उपस्थिती कायम आपल्याकडे चांगल्या प्रकारे वाढली पाहिजे. जर ते कंटिन्यू उपस्थित राहिले तरच आपल्याला गुणवत्ता वाढवायला वाव आहे, कारण ती पहिली स्टेप आहे. अबसेंटी जास्त असेल तर गुणवत्ता काय वाढवणार आपण, हा पण मर्यादा आहे आपल्याला. त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आता जिथं आम्ही मॅडम जातात, मी जातो आणि तिथे आपल्या शाळेकडून, एस एम कडून किंवा शिक्षकाकडून किंवा शेतकऱ्यांची मुलं आहेत किंवा ट्रायबल एरिया आहे, गरिबाची मुलं आहेत, शेतात जातात, कुटुंबाची फुलं वेचायला जातात, आणखी जे काय करणार होते. शहराच्या बाबतीत विचारलं तर असं येत आहेत, मग त्यामुळे आपला पट कमी होतोय. पण शेवटी आपल्याला आत्मपरीक्षण करण्याची ही वेळ आलेली आहे, स्वतः आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. सेल्फ पोषण आहार देतो ना, तिथल्या शिक्षकांना पगार असतो, तरी ते आपली मुलं ओढून येत आहेत, म्हणजे ते कॉम्पिटिशनचा भाग आहे, आपण त्यांना दोष देण्याचा अर्थ नाही.
पण सन्माननीय कार्यकारी प्राचार्य चापले साहेब यांना विनंती असेल की आपण या आढावा सभेला सुरुवात करावी.
सर्वांना नमस्कार. नमस्कार. तुमचं चला, म्हणजे आपण एका जिवंत सभागृहात आहोत. विद्येचा आधार दैवत माता सरस्वती सी मॅडम या ठिकाणी उपस्थित आरमोरी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर मंगेश आरेवार सर, आमच्या डाएट प्राचार्य श्री चौरे सर, शिक्षणाधिकारी प्राथमिक श्री पवार सर, शिक्षणाधिकारी माध्यमिक श्री भुसे सर, उपस्थित चारही पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी, सर्व विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, आमच्या जिल्ह्याची गुणवत्ता कक्षेची सभा होते. त्या अनुषंगाने आपल्या सगळ्यांना विदित आहे की केंद्र शासनाने निपुण भारत अभियान जे सुरू केलेलं आहे त्याची अंमलबजावणी आपल्याला दोन हजार सव्वीस सत्तावीस या शैक्षणिक वर्षापर्यंत शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने जे काही कार्यक्रम शाळांच्या मध्ये राबवण्यात येत आहे त्यातला प्रमुख कार्यक्रम जो आहे तो फाउंडेशन लिटरसी आणि न्यूमेरसीचा आहे. या अनुषंगाने सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीसचा जो शासन निर्णय आहे हा बऱ्यापैकी मुख्याध्यापक म्हणून, शाळेचे पहिले प्रशासक म्हणून तुमच्याकडे आहे, तुम्ही तो वाचलेला आहे. त्याच्यामध्ये जे आठ पॅरामीटर्स दिलेले आहेत आणि जेंडरचे पाच पॅरामीटर्स दिलेले आहेत, त्या अनुषंगाने इयत्ता तिसरीपर्यंत विद्यार्थ्यांमध्ये जे आपल्याला पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान विकसित करायचं आहे आणि ते करून चौथी आणि पाचवीमध्ये जेही मुलं अध्ययनात मागे आहेत किंवा अध्ययन स्तरात मागे आहेत त्यांच्यासाठी कृती कार्यक्रम तयार करून त्याची अंमलबजावणी करणं हे त्याच्यामध्ये नमूद केलेले आहे. आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो की पूर्वप्राथमिक स्तरापासून तर उच्च माध्यमिकपर्यंत या अनुषंगाने जे N E P twenty twenty या देशामध्ये एकोणीस जुलै दोन हजार वीस ला लागू झालेला आहे, तर त्या अनुषंगाने सगळे जे एफर्ट्स आहेत, सगळे जे प्रयत्न आहेत, केंद्र शासनाचे असतील, राज्य शासन शासनाचे असतील किंवा जिल्हा प्रशासनाचे असतील, हे एन ई पीची अंमलबजावणी करण्यासाठीच आहे. याचाच एक पार्ट म्हणून शाळांच्या मध्ये आता आपण मागच्या दोन तीन वर्षापासून शाळा पूर्व तयारी मेळावे आयोजित करतो, ज्यामध्ये जे दाखल पात्र विद्यार्थी आहेत त्यांच्या पालकांना बोलावून त्यांचे विकास पत्र भरून उन्हाळ्यातले आठ आठवडे त्यांच्यासाठी काम करून जेव्हा आमची मुलं शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेच्या प्रवाहात दाखल होतात तर बऱ्यापैकी भाषा, गणित आणि इतर जे सामाजिक कौशल्य आहे, शारीरिक कौशल्य आहे, या कौशल्यांचा विकास त्यांच्यामध्ये झालेला असावा. आणि पहिल्याच दिवशी जेव्हा ते शाळेत येतील त्या बऱ्यापैकी ते तत्पर असावेत शिकण्यासाठी, ज्या माध्यमातून भविष्यातली जी आपल्याला पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान आहे ते विकसित कमतरता आहे, ज्या काही लॅकुनाज आहेत, आपल्या एक शिक्षकी शाळा आहेत किंवा शिक्षणाची कमी आहे, तर विद्यार्थ्यांना क्युरियस करणे, पिअर लर्निंग विद्यार्थ्यांची असेल किंवा शिक्षक मित्र नेमणं असेल, विद्यार्थ्यांच्या जिज्ञासा प्रवृत्तीला वाव देऊन त्यांना शिकण्यासाठी प्रवृत्त करणं असेल आणि यासाठी वेगवेगळे टेक्निक्स वापरणे असेल, या सगळ्या बाबी आपण शाळेमध्ये त्याची अंमलबजावणी करत आहोत. आपल्याला सीसीचं पण ट्रेनिंग दिलेलं आहे, म्हणजे एनईपी मध्ये जे तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत की ज्याचं ज्या ते जे तीन अप्रोचेस आहेत ज्याच्यावरती आपल्याला ऍज अ टीचर फोकस करायचं आहे, त्या अप्रोच मध्ये पहिला अप्रोच हाच आहे, पेडागॉजिकल अप्रोच. आदरणीय श्री मॅडमनी काल अगदी वेळेवरती रणजित सिंह डिसले जे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिक्षक आहेत त्यांची पण एक कार्यशाळा गडचिरोलीमध्ये आयोजित केली. आपल्यापैकी काही शिक्षक त्या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी पण त्याच्यामध्ये या दोन तीनच गोष्टी नमूद केलेल्या होत्या. जसा एखादा क्रिकेटर आहे, रोहित शर्माचं जर बॅट पॅच असेल, त्याच्या बॅटमधनं धावा निघत नसतील तर त्याचा कोच त्याला परत बॅटिंग करायला शिकवत नाही, तर त्याचा कोच त्याला सांगतो की तू बेसिक्स वरती लक्ष केंद्रित कर. ऑलरेडी त्यांनी शेकड्यांनी धावा केलेल्या आहेत, पण कधी कधी आयुष्यामध्ये येतं, बॅट पॅचेस येतात, धावा निघत नाही, अशा वेळेस बेसिक्स फॉलो करणं महत्वाचं असतं. कारण डिसले सरांनी पण तेच सांगितलं, शिक्षक म्हणून आपण प्रशिक्षित आहात, मेथडॉलॉजीचं नॉलेज आपल्याला सगळ्यांना आहे, इव्हॅल्युएशनचं नॉलेज आपल्याला आहे. तर डिसले सरांनी जे सांगितलं ते एनईपीला धरूनच होतं. त्याच्यामध्ये तेच सांगितलं आहे, पेडागॉजिकल अप्रोच जो पहिल्यांदा आपल्याला स्वीकारायचा आहे की आपल्याला नवीन अध्यापनाचं तंत्र जे स्वीकारायचं आहे आणि वर्गखोलीमध्ये एक्झिक्यूट पण करायचं आहे. दुसरा अप्रोच जो आहे टीचर ॲज अ फॅसिलिटेटर, त्याच्यासाठी त्यांनी दोन उदाहरणं सांगितले. आता मी तुम्हाला सांगत बसणार नाही. जोपर्यंत आपण पिअर लर्निंग आणि ब्रेन स्टॉर्मिंग प्रोसेस क्लासरूम इंटरॅक्शनमध्ये आणणार नाही तोपर्यंत आपण विद्यार्थ्यांची प्रगती साधू शकत नाही. आणि तिसरा जो अप्रोच आहे जो एनईपी मध्ये रेकमेंड केलेला आहे आणि जो तुम्हाला या वर्षीच्या प्रशिक्षणात शिकवला गेला, आता माझ्याकडे येऊ नको. डॉक्टर सांगतो का एखादा? असा एखादा डॉक्टर सांगत असेल त्या डॉक्टरकडे परत कोणी जाईल का? नाही जाणार. त्यासाठी डॉक्टर काय करेल, पुन्हा तपासण्या करेल आणि औषध बदलून देईल. तेच काम शिक्षक म्हणून आपल्याला सगळ्यांना करणं गरजेचं आहे. ते आपण सुरू केलेलं आहे, करतो आहोत. भविष्यातही अधिक सक्षमपणे इथून पुन्हा आणखी जेव्हा दोन महिन्याच्या सुट्ट्या असतील तर याच्यामध्ये जे शाळेत दाखल होणारी मुलं आहेत त्यांची तयारी, जी मुलं ऑलरेडी आपल्याकडे आहेत त्यांच्यासाठीचा कृती कार्यक्रम, त्यांच्यासाठीचा काही केस स्टडी असेल त्या केस स्टडीज आणि पुन्हा नव्याने येणाऱ्या नवीन सत्रामध्ये अधिक सक्षमपणे आपण काम करा. या जिल्ह्याचं सुदैव असं आहे की एफ एल एमच्या संदर्भात हे जी आर निघण्याच्या पूर्वीच फुलोरा नावाचा एक सक्षम कार्यक्रम या ठिकाणी सुरू होता. सर्व अंगाने त्याच्यावरती विचार केलेला आहे आणि विचार करून विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर कसा वाढेल, आपल्याकडे जी वाचता येणाऱ्या मुलांची टक्केवारी आहे ती आपण आता थोडीशी पीपीटी मध्येच पाहू. जर मुलाला वाचता यायला लागलं तर तो सगळे विषय आत्मसात करू शकेल, शिकू शकेल, या दृष्टीनं आपले प्रयत्न असायला पाहिजे. आपण मागचा जो बेसलाईन झालेला होता, आता एंडलाईन झाला, त्याचा डेटा अजून आपल्याकडे यायचा आहे. तो आला की शिक्षण परिषदांच्या मध्ये आपण तो प्रेझेंट करणार आहोत, डिस्कस करणार आहोत आणि त्याच्यावरती चिंतन मनन करून पुन्हा आपण काम सुरू करणार आहोत. पण आपण बेसलाईन जो मागच्या सत्रामध्ये आपण केलेला होता त्याचा एक डेटा आपण पाहू आणि त्याच्यावर थोडी चर्चा करू. तर हा बघा की हा गडचिरोली जिल्ह्यातील बारा तालुक्यांचा अध्ययन स्तर निश्चितीचा भाषेचा परिच्छेद स्तरावरचा, भाषेमध्ये पाच आणि तीन आठ स्तर दिलेले होते आणि त्या आठ स्तरांमध्ये आपण परिच्छेद स्तर, परिच्छेद म्हणजे काय असेल, ठीक आहे, स्लॅश असेल, सीज असेल, सगळ्या इंटरव्हेन्शन्स वरती या गुणवत्तेचा परिणाम होतो आहे, होत आहे. आणि त्याच्यामुळे आमची जी टक्केवारी आहे ती टक्केवारी सातत्याने मागे आहे. आपण सगळ्यांनी जर कंबाईन एफर्ट्स लावले, एक प्लॅन तयार केला स्वतः आणि त्याची व्यवस्थित अंमलबजावणी केली तर नक्कीच आपण गुणवत्तेचा पुढचा टप्पा, गुणवत्तेचा पुढचा स्तर गाठू शकू. आणि हेच सगळं तुमच्याशी चर्चा करण्यासाठी, तुम्हाला सांगण्यासाठी मॅडम इथपर्यंत आलेले आहेत.
आपण बऱ्याच वेळापासून आपल्या जिल्ह्याची, आपल्या तालुक्याची, आपल्या अध्ययन स्तर निश्चिती बघितली आणि आम्ही कुठं आहोत, जे पुढं आहेत त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन, जे मागे आहेत त्यांनी प्रयत्न करायचा आणि अशक्य असं काही नाही आहे. प्रत्येक मूल शिकू शकतं. आपण सगळी काम करणारी माणसं आहात याची मला पूर्ण जाणीव आहे. एक शिक्षक काय करू शकतो हे आपण पण दाखवून दिलेलं आहे. आता मला आपल्याला एक वेगळं उदाहरण सांगायचं आहे, मॅडमची मी परमिशन घेतलेली आहे की एक शिक्षक, आपण गोपाळ वस्ती बघितली, जो लातूर जिल्हा गुणवत्तेची खाण म्हणून ओळखला जातो आज डॉक्टरसाठी, सायन्स पॅटर्नसाठी. याच लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा तालुक्यात अंतरवाडा केंद्रामध्ये एक शाळा आहे की या शाळेतील या परिसरातील लोक पाण्याला देव मानत होते. पाण्याला कधीही आंघोळ केलेले नाहीत आणि दगडालाही देव मानत होते. अशी प्रखर का मोठ्या प्रमाणात अंधश्रद्धा असणारे लोक की जे आपल्या गडचिरोली जिल्ह्यात पण नाही आहेत. त्यांची बोलीभाषा वेगळी, हे गोपाळ वस्तीचे लोक आणि संपूर्ण आपल्या राज्यामध्ये फिरतात, राज्याच्या बाहेर फिरतात. आणि या शाळेतला एक वस्ती शिक्षक आमच्याकडे डायटला ट्रेनिंग आल्यानंतर तो माझा मित्र झाला, नरसिंग दरे नावाचा. आणि तो दहेवडा शिक्षक काय करू शकतो एक शिक्षक, या शिक्षकानं त्या मुलांना शिकवण्यासाठी पूर्ण झोकून दिलं आणि शाळेचं चांगली प्रगती केली. ही मुंबईच्या एका उद्योगपतीपर्यंत बातमी गेली आणि मुंबईच्या उद्योगपतींना हे काम खूप आवडल्यामुळं या उद्योगपती महोदयांनी जिल्हा परिषद शाळा पूर्ण बांधून दिली सी एस आर मधून. शाळाच बांधली नाही तर या गावातील लोकांना आंघोळीचं महत्व शिकवलं त्या शिक्षकांना. त्या लोकांना पाण्याचं महत्व सांगितलं का पाणी फक्त देव नाही आहे तर आपल्या स्वच्छतेसाठी आहे, हे शिक्षकांना पटवलं. त्या परिसरातील मुलांना बोली भाषेत त्यांच्या होऊन त्यांना मुलांना लिहायला वाचायला शिकवलं. आज ती मुलं व्यवसायात वळलेली आहेत. अकरा बँड पथक आहेत, स्वाभिमानाने जीवन जगतात. कुठल्याही मोठ्या कार्यक्रमात त्यांचं बँड पथक बोलवतात. तर मी मला म्हणून.